नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथे न्यू महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव बकाल यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये माहूर येथे बालाजी मंगलम येथे नुकत्याच घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये नवीन सभासद व कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी सर्वानुमते तालुक्याच्या अध्यक्षपदी अनमाळ येथील पोलीस पाटील दिलीप नरवाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली व तसेच त्यांना नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आले. तर उपाध्यक्ष विजय जाधव, सचिव कुंदन पवार, कार्याध्यक्ष काशीराम वाघाडे, संघटक सय्यद जमालुद्दीन, तालुका महिला आघाडी आशा मोरे, उपमहिला आघाडी चंदा ठाकरे, महिला संघटक अनिता बोंडलवार यांची निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये मराठवाडा कार्याध्यक्ष मारोतराव कदम, नांदेड जिल्हा अध्यक्ष हेमंत गावंडे, उपाध्यक्ष रामदास चव्हाण, सचिव कान्होजी मोळके, कार्यकारी अध्यक्ष मारुती पांचाळ, कार्याध्यक्ष व्यंकट स्वर्णकार, संघटक रामेश्वर नुचे, महिला आघाडी सुमन पाटील, महिला आघाडी उपाध्यक्ष अडसूळ विजय रावळे, बालाजी जाधव, विजय चव्हाण, दासू नाईक, रघुनाथ धामणकर, परसराम भोयर, दामाजी कराळे, गजानन भोयर, मुरली राठोड, शिवप्रसाद कदम, प्रकाश रामटेके, अमोल सोळंके, अशोक सावरकर, नामदेव राठोड, उत्तम पवार, शंकर बोरकर, विलास शिंदे, भीमराव कोडापे, शेषराव पवार, विठ्ठल देशमुख इत्यादी सर्व पोलीस पाटील उपस्थित होते. विदर्भ न्यूज करिता माहूर येथून संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.